तर आज आपण समानार्थी शब्द पाहणार आहोत. माय आई, लेक मुलगी, क्रीडा खेळ, वडील बाप, अरण्य जंगल, नदी सरिता, सुबक सुंदर, रात्र निशा, जंगल वन, मित्र दोस्त, गोष्ट कथा, आकाश आभाळ, पुस्तक ग्रंथ, घर गृह, खग पक्षी, हाक साद, पाणी जल, झाड वृक्ष, कुटुंब परिवार, अंक आकडा, आवाज ध्वनी, छंद नाद, जीव प्राण, झोप निद्रा, दाम पैसा, अलंकार दागिना, कल्याण हित, कान कर्ण, आपत्ती संकट.